नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित 11वं प्रकरण वर्तुळ यातील आपण वर्तुळ कंस अभ्यासणार आहोत. वर्तुळ कंस म्हणजे नेमकं काय हे आपण आज बघणार आहोत. आता इथं ओ केंद्र असलेलं हे एक वर्तुळ आहे. या वर्तुळाची AB ही जीवा आहे, म्हणजे जीवा काय आहे तर AB, आणि या AB जीवेमुळे या वर्तुळाचे दोन भाग झाले. बघा इथं हा AYB हा वरचा एक भाग आणि हा खालचा एक भाग, या प्रत्येक भागाला वर्तुळ कंस असं म्हणतात. म्हणजे इथं दोन भाग कोणते तयार झाले तर AXB, एपासून एक्सच्या मार्गाने बीपर्यंत AXB आणि AYB या दोन भागांना वर्तुळ कंस म्हणतात. आता यातला एक भाग लहान आहे. आता बघा कुठला भाग लहान आहे तर AXB हा भाग लहान आहे, याला म्हणतात लघुकंस. मग लघुकंस आहे कंस AXB आणि हा वरचा भाग मोठा आहे, याला म्हणतात तो मोठा आहे म्हणून विशाल कंस. म्हणजे इथे विशाल कंस तयार झालेला आहे कंस AYB. कंस लिहिताना त्या कंस शब्द आधी पुढं लिहायचा आहे, म्हणजे कंस AYB हा विशाल कंस आहे आणि कंस AXB हा लघुकंस आहे, हे लक्षात ठेवा. आता अर्धवर्तुळ कंस. आता इथं ओ केंद्र असलेलं हे वर्तुळ आहे आणि RT हा व्यास आहे, म्हणजे RT ही जीवाच आहे आणि ती वर्तुळ केंद्रातून जाते, म्हणजे इथं व्यास आहे व्यास RT, आणि ह्या RT व्यासामुळे या वर्तुळाचे पुन्हा दोन भाग झालेले आहेत. कोणते दोन भाग तर कंस RYT आणि कंस RXT, हे दोन्ही भाग समान आहेत म्हणून यांना अर्धवर्तुळ असं म्हणतात. हे दोन्ही कंस जे तयार होतात या व्यासामुळे जे दोन कंस तयार झालेले आहेत ते दोन्ही कंस समान आहेत म्हणून त्यांना अर्धवर्तुळ असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी अर्धवर्तुळ जे आहेत अर्धवर्तुळ कंस RXT आणि दुसरा आहे कंस RYT. आता हे जे दोन कंस आहेत म्हणजे RYT आणि RXT हे संगत कंस आहेत. म्हणजे या दोन कंसांमुळे एक पूर्ण वर्तुळ या ठिकाणी तयार होतं, म्हणजे यांना एकमेकांचे संगत कंस म्हणतात. तसंच इथं या आकृतीमध्ये सुद्धा हा लघु कंस आहे AXB आणि AYB हा विशाल कंस आहे. या दोन्ही कंसांमुळे एक पूर्ण वर्तुळ या ठिकाणी तयार होतं, म्हणून कंस AXB आणि कंस AYB हे संगत लघुकंस आहेत. आता पुढचा भाग आपण घेणार आहोत केंद्रीय कोन व कंसाचे माप. आता इथं ओ केंद्र असलेलं हे वर्तुळ आहे. या वर्तुळामध्ये कोन AOB हा कोन तयार झालेला आहे. या कोनाला म्हणतात केंद्रीय कोन. म्हणजे कोन AOB हा केंद्रीय कोन आहे. कोन AOB हा केंद्रीय कोन आहे. आता केंद्रीय कोन म्हणजे काय की वर्तुळाचा केंद्रबिंदू. इथं हा O हा केंद्रबिंदू आहे. वर्तुळाचा केंद्रबिंदू हा ज्या कोनाचा शिरोबिंदू असतो, म्हणजे AOBचा शिरोबिंदू आहे, ज्या कोनाचा शिरोबिंदू असतो त्या कोनाला केंद्रीय कोन म्हणतात. किंवा केंद्राशी किंवा केंद्रबिंदूशी तयार झालेला कोन म्हणजे केंद्रीय कोन. एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. केंद्रबिंदूशी तयार झालेला कोन म्हणजे केंद्रीय कोन. फक्त व्याख्या लिहायची असेल तर मात्र ती पूर्ण लिहा. आता इथं AOB हा केंद्रीय कोन आहे. आता इथं हा एक कंस तयार झाला आहे AZB. या दोन किरणांमुळे AOA आणि OBमुळे या ठिकाणी AZB हा कंस तयार झालेला आहे, म्हणजे हा लघु कंस आहे. वर्तुळ कंसाने केलेल्या केंद्रीय कोनाचे माप हे त्या कंसाचे माप असते. म्हणजे या ठिकाणी या केंद्रीय कोनाचं माप जे आहे तेच माप या कंसाचं असतं. म्हणजे माप कोन AOB या कोनाचं माप जेवढं आहे तेवढंच ह्या कंसाचं माप असतं. म्हणजे इथं माप कंस AZB या केंद्रीय कोनाचं माप जेवढं आहे तेवढंच या कंसाचं माप असतं, हे लक्षात ठेवा.
आता इथं बघा, AOQ हा केंद्रीय कोन आहे. AOQ हा केंद्रीय कोन आहे. इथे लिहून घेऊया आपण, केंद्रीय कोन, कोन AOQ. या AOQचं माप आहे 70 अंश, म्हणजे केंद्रीय कोनाचं माप आहे 70 अंश. आता इथं हे दोन कंस तयार झाले बघा, AYQ हा लघु कंस तयार झाला आणि AXQ हा विशाल कंस तयार झालेला आहे. तर या ठिकाणी लघु कंस AYQचं माप जे आहे ते 70 आहे, कारण इथं आपण वरती लिहिलेलं आहे की केंद्रीय कोनाचं माप जेवढं असतं तेच माप ह्या कंसाचं असतं, म्हणजे AZB आपण या ठिकाणी नाव दिलेलं आहे. त्याप्रमाणे इथं केंद्रीय कोनाचं माप आहे AOQचं माप 70 अंश आहे, म्हणून लघुकंस AYQचे माप किती आहे? 70 अंश. आता हे लिहितात कसं, तर माप कंस, हे कंसात लिहायचं आहे, माप कंस AYQ बरोबर 70 अंश. AOQचं माप जेवढं आहे तेवढंच ह्या कंसाचं माप असतं. इथं ह्या AOQचं माप 70 अंश आहे, म्हणून AYQचं मापसुद्धा 70 अंश आहे. आता हा जो दुसरा कंस आहे बघा, विशाल कंस AXQ, आता ह्या AXQ हा विशाल कंस आहे, याचं माप कसं काढायचं ते आपण बघूया. आता बघा, इथं हा AOQ ह्याचं माप आहे 70 अंश, मगाशी आपण वरती सोडवलेलं आहे. AOQचं माप आहे 70 अंश, म्हणजे AYQचं या कंसाचं मापसुद्धा 70 अंश आहे. आणि हा जो कंस आहे हा विशाल कंस आहे, हा संगत विशाल कंस आहे. याचं माप काढताना आपल्याला 360मधनं या कंसाचं माप वजा करावं लागतं. तर 360 का घ्यायचं, तर वर्तुळ या पूर्ण वर्तुळाचं माप हे 360 अंश असतं, म्हणून आता इथं माप कोन AYQ बरोबर 70 अंश आणि माप कंस AXQ आपल्याला काढायचा आहे. AXQ बरोबर 360 वजा संगत लघुकंसाचे माप, संगत लघुकंसाचे माप बरोबर 360 वजा 70. म्हणून माप कंस AXQ बरोबर यांची वजाबाकी केली तर उत्तर येते 290 अंश. म्हणजे या विशाल कंसाचं माप आहे 290 अंश. त्याचं सूत्र आहे विशाल कंसाचे माप, हे सूत्र लक्षात ठेवा, विशाल कंसाचे माप बरोबर 360 वजा संगत लघुकंसाचे माप. त्याच्यावरून आपल्याला उदाहरणं विचारली जातात, ती उदाहरणं. आता हे ओ केंद्रक असलेलं वर्तुळ आहे आणि AB हा व्यास आहे. तर AXB आणि AYB हे अर्धवर्तुळ कंस आहेत. आता हे जे पूर्ण वर्तुळ आहे, पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. इथं दोन पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. पूर्ण वर्तुळाचे माप 360 अंश असते. पूर्ण वर्तुळाचे माप 360 अंश असते. आता इथं कंस AXB व कंस AYB हे अर्धवर्तुळ आहेत. अर्धवर्तुळ कंस हे अर्धवर्तुळ कंस आहेत.
म्हणून दुसरा भाग जो इथं महत्त्वाचा आहे तो या दोन्ही कंसांचं माप म्हणजे माप कंस AXB बरोबर 180 अंश. म्हणजे दोन्ही अर्धवर्तुळ कंसाचं माप हे 180 अंश असतं. म्हणून माप कंस AYB बरोबर 180 अंश. म्हणजे पूर्ण वर्तुळाचं माप हे 360 अंश असतं आणि अर्धवर्तुळाचं माप 180 अंश असतं, हे लक्षात ठेवा. सराव संच 43, प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडा. जर कंस AXB व कंस AYB हे एकमेकांचे संगत कंस असतील आणि माप कंस AXB बरोबर 120 अंश तर माप कंस AYB बरोबर किती? हा पर्याय निवडा प्रश्न आहे. तरी आपल्याला हा प्रश्न सोडवावा लागणार आहे आणि AYBचं माप आपल्याला काढून मग पर्याय निवडायचे आहेत. आता इथं हे वर्तुळ आहे, ओ केंद्र असलेलं हे वर्तुळ आहे. AXB हे माप 120 अंश दिलं आहे आणि AYB या कंसाचं माप आपल्याला काढायचं आहे. मग माप कंस AXB बरोबर 120 अंश. आता AXB आणि AYB मिळून पूर्ण वर्तुळ तयार होतं आणि वर्तुळाचं अंशात्मक माप हे 360 अंश असतं. मग 360 अंशातनं आपण AXBचं माप वजा केलं की आपल्याला AYB या कंसाचं माप काढता येईल. मग आता माप कंस AYB बरोबर 360 अंश वजा माप कंस AXB बरोबर 360 वजा 120. 360मधनं 120 गेले 240. म्हणजे माप कंस AYB बरोबर 240 अंश आहे. पर्याय क्रमांक 3.
पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. पुढचं गणित घेऊया. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात काही कंस दाखवले आहेत. त्यापैकी वर्तुळामधील लघुकंस, विशाल कंस व अर्धवर्तुळ कंस यांची नावे लिहा. इथं हे वर्तुळ दिले. ओ केंद्र असलेलं हे एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळावरती काही बिंदू दिलेले आहेत. ओ क्यू आर हा व्यास आहे आणि क्यू पी ही जीवा आहे. त्याच्यामुळे इथं जे काही कंस तयार झालेले आहेत त्यांची नावं आपल्याला लिहायची आहेत. आता त्यातलं पहिलं आपण घेऊया लघुकंस. म्हणजे अर्धवर्तुळापेक्षा जो लहान कंस असतो त्याला लघुकंस म्हणतात. म्हणजे इथं कंस PXQ पहिला आपण लिहिला कंस BXQ, दुसरा कंस कंस PR, पुढचा कंस RY, नंतर कंस YQ. याप्रमाणे आपल्याला लघुकंस लिहिता येतात. नंतर पुढचा आहे विशाल कंस. दुसरं विशाल कंस. विशाल कंस हे अर्धवर्तुळापेक्षा मोठे असतात. तर पहिला आपण घेऊया QPY, QPY किंवा QRY असं पण तुम्ही लिहू शकता. कंस QPY, दुसरा कंस RQP, नंतर PYQ इथून इथपर्यंत PYQ अशा प्रकारे विशाल कंस लिहायचे आहेत. पुढचा आहे अर्धवर्तुळ कंस. तिसरं अर्धवर्तुळ कंस.
अर्धवर्तुळ कंस म्हणजे इथं हा QR व्यास आहे. या व्यासामुळे जे दोन भाग झालेत वर्तुळाचे ते अर्धवर्तुळ कंस असतात. म्हणजे पहिला आहे QPR, QPR हा हे अर्धवर्तुळ आहे आणि QYR म्हणजे हे दोन कंस हे अर्धवर्तुळ कंस आहेत. QPR पहिला कंस QPR आणि दुसरा QYR. प्रश्न तिसरा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लघुकंस PXQचे माप 110 अंश आहे, तर विशाल कंस PYQचे माप काढा. म्हणजे इथं आपल्याला विशाल कंसाचं माप काढायचं आहे. तर आपल्याला सूत्र माहिती आहे की विशाल कंसाचे माप बरोबर 360 वजा संगत लघु कंसाचे माप. आता आधी आपण दिलेलं लिहून घेऊया. तिसरं उदाहरण, लघुकंस माप कंस PXQचं माप दिलेलं आहे 110 अंश आणि माप कंस PYQचं माप आपल्याला काढायचं आहे. सूत्र आहे विशाल कंसाचे माप, पुस्तकातसुद्धा दिलेलं आहे आणि आपण आधी हे सूत्र घेतलेलं आहे. विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे माप. आता विशाल कंसाचं नाव आहे PYQ, माप कंस PYQ बरोबर 360 वजा माप कंस PXQ बरोबर 360 वजा माप कंस PXQ आहे 110. यांची वजाबाकी करा. शून्यातनं शून्य गेला 0, सहामधनं एक गेला 5 आणि तीनामधनं एक गेला 2, 250 अंश. म्हणजे माप कंस इथे कंस शब्द राहिला, कंस PYQ बरोबर 250 अंश. अशा पद्धतीने यावरची उदाहरणंही सोडवायची आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.